चला तर आज आपण बनवूयात गरमागरम कद्दूचे धपाटे. थंडीमध्ये गरम धपाटे खाण्याची मजाच वेगळी आणि कद्दू हा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. लहान मुले मात्र कद्दूची भाजी खात नाहीत, पण कद्दूचे धपाटे हे खूप आवडीनं खातील आणि टिफिनला देण्यासाठी तर अगदी झटपट होणारे असे कद्दूचे धपाटे तुम्ही मात्र करून बघा. आणि तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कद्दूचे सालपट काढावे लागले मला, कारण कद्दू निबर होता, त्याच्यामुळे कद्दूचे साल काढून घेतले. तुम्ही मात्र काढू नका. कद्दू जर कवळा असेल तर सालपट काढण्याची काहीही गरज नाही. कद्दूचे मी 2 भाग करून घेत आहे, कद्दू किसण्यासाठी सोपा जातो म्हणून. हवे तर तुम्ही याला मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण कद्दू किसूनच खूप टेस्टी लागतो. मी पूर्ण कद्दू किसून घेतलेला आहे आणि त्यासाठी 2 कांदे आणि हिरव्या मिरच्या आणि जिरे आणि लसूणची पेस्ट केलेली आहे. त्यासाठी मी 3 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी कढीपीठ हे मिक्स करून घेत आहे आणि त्यामध्ये ओवा चोळून घालत आहे आणि त्यामध्ये 1 चमच लाल तिखट, हळद पावडर आणि मीठ हे सगळं आपल्या अंदाजेनुसार टाका आणि सैलसर गोळा मळून घ्या. हवी तर याच्यात भरभरून कोथिंबीर घाला, माझ्याकडे नव्हती. आणि मी तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि धपाट्याला थापायला सुरू करत आहे. अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने पहा, अगदी सोपे. आणि तव्यावर गरम तेल टाकून घेत होण्यासाठी टाकत आहे, का तर धपाटे चिकटत नाहीत. अगदी सोप्या प्रकारे. तुम्हाला माझी धपाट्याची रेसिपी आवडली का? अगदी ह्या प्रकारे करून पहा, खूप छान होतील आणि मुलांना देखील खूप आवडतील. अशा प्रकारे आपण सगळे धपाटे करून घेऊया आणि मस्तपैकी दह्यासोबत किंवा सॉससोबत लेकरांना खायला द्या. बाय.